राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री दादा महाराज कोटणीस यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म दिनांक 31 डिसेंबर 1899 आणि निर्याण तिथी भाद्रपद शुद्ध षष्ठी शके 1895, रविवार दिनांक 2 सप्टेंबर 1973. परमपूज्य सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांचा विवाह ची सौ का तुळसाबाई या वधूशी वैशाख महिन्यात मध्यरात्रीच्या मुहूर्तावर इसवी सन 1881 साली झाला. वधूचं सासरचं नाव लक्ष्मी असं ठेवण्यात आलं. या दाम्पत्याच्या पोटी 31 डिसेंबर 1899 रोजी पुत्र जन्माला आला. त्याचं नाव रघुनाथ असं ठेवण्यात आलं. हा रघुनाथ म्हणजेच आमचे परमपूज्य सद्गुरू श्री रघुनाथ हणमंत कोटणीस उर्फ श्री दादा महाराज कोटणीस होत. महायोगिनी श्री लक्ष्मीबाई अक्का यांच्या कृपाशीर्वादानं यांचा जन्म झाला. चिमड मठातील मातोश्री परमपूज्य श्री माईसाहेब महाराज यरगट्टीकर यांच्या सूचनेप्रमाणे श्री दादा महाराजांचा व्रतबंध वैशाख शुद्ध प्रतिपदा शुक्रवार दिनांक 1 मे 1908 या दिवशी चिमड मठात पार पडला. त्यांचं जरुरीपुरतं शिक्षण सांगली आणि पुणे इथं झालं. श्री दादा महाराजांना गुरुवार दिनांक 20 जुलै 1916 साली श्री तात्यासाहेब महाराजांचा अनुग्रह प्राप्त झाला. पुढे ते आपल्या पितृदेवांच्या देखरेखीखालीच वकिलीचा अभ्यास करू लागले. त्यांच्या लग्नाचं वय झालं म्हटल्यावर लग्नाच्या वाटाघाटी सुरू झाल्या. त्याप्रमाणे अथणी इथले वकील श्रीयुत अनंत श्रीनिवास दातार यांची कन्या सुभद्राबाई यांच्याशी त्यांचा विवाह सांगली इथल्या कुंटेवाड्यात झाला. या विवाहाला कुरुंदवाडचे पटवर्धन सरकार जातीनं उपस्थित होते. सासरी मुलीचं नाव जानकीबाई असं ठेवण्यात आलं. त्यांना पुढे सर्व लोक जानकी वहिनी असं म्हणू लागले. विवाहानंतर कुरुंदवाड इथं वकिलीची सनद काढून तिथं श्री दादा महाराजांनी वकिली सुरू केली. सौ जानकी वहिनींनी आपले श्वशूर श्री तात्यासाहेब महाराज यांच्याकडून अनुग्रह घेतला.
आपल्या चिमड संप्रदायाची पंचपदी पुस्तक रूपानं प्रकाशित करण्याचा विचार श्री दादा महाराजांच्या मनात आला आणि त्यांनी तो आपल्या पितृदेवांसमोर प्रकट केला. त्यानुसार श्री तात्यासाहेब महाराजांनी या पंचपदीबरोबरच त्यात इतर साधुसंतांची काही निवडक पदं घालावीत असं सुचवलं. या पदांची निवड श्री तात्यासाहेब महाराजांनी केली. पंचपदी आणि इतर संतांची पदं असं मिळून इसवी सन 1921च्या जुलै महिन्यात हे पुस्तक कैवल्य वैभव या नावानं प्रसिद्ध झालं. हा कैवल्य वैभव ग्रंथ आपल्या संप्रदायाचा ग्रंथसाहेब आहे असं माझे आजोबा परमपूज्य श्री दासराम महाराज केळकर म्हणत. इसवी सन 1922 साली श्री दादा महाराज हे आपल्या पितृदेवांसमवेत निंबर्गी यात्रेला गेले. श्री दादा महाराज आणि सौ जानकीबाई या दाम्पत्याच्या पोटी 31 मार्च 1923 या दिवशी पुत्र जन्माला आला. पण हा मुलगा अल्पायुषी होता. लवकरच तो निवर्तला. श्री तात्यासाहेब महाराजांनी प्रसाद म्हणून श्री दादा महाराजांना चांदीच्या पादुका दिल्या. श्री तात्यासाहेब महाराजांनी पौष वद्य षष्ठी इसवी सन 1924 या वर्षी महाप्रयाण केलं. त्यांच्या महाप्रयाणानंतर श्री दादा महाराज कोटणीस यांनी त्यांची कीर्तन परंपरा पुढे चालू ठेवली. श्री तात्यासाहेब महाराजांच्या निर्याणानंतर श्री दादा महाराजांनी आपल्या राहत्या घरी महाराजांची चलसमाधी केली आणि सांप्रदायिक परंपरेप्रमाणे आराधना उत्सव सुरू केले. तसंच ज्या व्यासपीठावर बसून तात्यासाहेब महाराज कीर्तन करीत त्यावर तात्यासाहेब महाराजांच्या पादुका ठेवून त्यांच्या पूजेचं तीर्थ तात्यासाहेबांच्या पादुकांवर पडेल अशी व्यवस्था करून श्री तात्यासाहेबांची एक इच्छा पूर्ण केली. श्री दादा महाराजांना अचानक एक स्फूर्ती आली की आपण श्री रामदास स्वामींच्या दासबोधाची एक प्रत आपल्या हस्ते लिहून काढावी. त्याप्रमाणे ती त्यांनी लिहून काढली. यानंतर श्री दादा महाराजांना काही पारमार्थिक अनुभव आले. हे वर्णन करणारा स्फूर्ती दशक हा ग्रंथ त्यांनी लिहिला. निंबर्गी इथं निंबर्गीकर महाराजांचं स्मारक म्हणून एक वृंदावन होतं. हे वृंदावन हलवून त्या जागी श्री दादा महाराजांनी निंबर्गीकर महाराजांची सुंदर समाधी बांधवून घेतली. श्री तात्यासाहेब महाराजांच्या निर्याणानंतर काही वर्षांनी घरमालक सोवनसी यांनी श्री दादा महाराजांना आपलं बिऱ्हाड वाडा सोडून जाण्यास सांगितलं.
त्यामुळं त्यांनी नवीन वास्तू उभारण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी सांगलीच्या ST स्टँडजवळ जागा घेतली, बांधकामाचा मोठा प्लॅन केला, पण पैशांची अडचण निर्माण झाली. ही गोष्ट त्यांच्या पत्नी सौ जानकी वहिनी यांच्या कानावर गेली. सौ जानकी वहिनींना त्यांच्या लग्नात त्यांचे मामंजी श्री तात्यासाहेब महाराजांनी सोन्यानी नखशिखांत मढवलं होतं. हा सोन्याच्या दागिन्यांचा डबा त्यांनी श्री दादा महाराजांच्या समोर ठेवला आणि याला सराफकट्टा दाखवा म्हणून सांगितलं. या पैशातूनच खऱ्या अर्थानं वास्तू उभी राहिली. या वास्तूला कैवल्यधाम असं नामकरण केलं. आमचे आजोबा परमपूज्य श्री दासराम महाराज याबाबत म्हणत असत की कैवल्यधाम हे जानकी वहिनींच्या त्यागाचं प्रतीक आहे. अशा जानकी वहिनींनी इसवी सन 1942मध्ये देह ठेवला. त्यांना मूलबाळ नव्हतं, म्हणून लोकांच्या आग्रहास्तव श्री दादा महाराजांनी मिरज इथल्या श्री म. के. कुलकर्णी यांच्या मैना नामक कन्येशी दुसरा विवाह केला. त्यांचंही नाव जानकी वहिनीच ठेवण्यात आलं आणि त्यांच्या पोटी परमपूज्य श्री गुरुनाथ महाराज, परमपूज्य श्री श्रीकांत महाराज आणि कन्या सौ लीला अशी अपत्य झाली. श्री दादा महाराजांनी तात्यासाहेबांच्या निर्याणानंतर कीर्तन सेवा सुरू केली आणि या सेवेला 1949 साली 25 वर्ष पूर्ण म्हणून रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी 7 दिवसांचं संत संमेलन भरवण्यात आलं. त्यावेळेला श्री धुंडा महाराज देगलूरकर, श्री सोनोपंत दांडेकर, श्री गुंडा महाराज, पैठणचे भैयासाहेब महाराज इत्यादी संत उपस्थित होते. 1958 साली श्री दादा महाराजांचा षष्ठ्यब्दीपूर्ती समारंभ साजरा झाला. परमपूज्य सद्गुरू श्री दादा महाराज कोटणीस यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.